राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी न्यूज मराठी या लाईक ला करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा राष्ट्रीय नेते आमदार साहेब आगे बडो महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सर्वदे साहेब तुम्ही आगे बडो जागा न दिल्याबद्दल महायुतीच्या नेत्याचा ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आटोले पक्षाच्या वतीनं तातडीची पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे या पत्रकार परिषदेला ज्येष्ठ नेते अरुण अण्णा बनसोडे माजी युवक जिल्हा अध्यक्ष रामस्वरूप तथा बापूसाहेब बनसोडे जिल्ह्याचे सचिव रविकांत बनसोडे जिल्हा संघटक राजाभाऊ मागाडे मातंग आघाडीचे तालुका सरचिटणीस दीपक कांबळे युवा आघाडीचे जिल्हा खजिनदार नवा सरतापे मातंग आघाडीचे जिल्हा अध्यक्ष शंकर तात्या फाळके मातंग आघाडीचे जिल्हा कार्याध्यक्ष विवेकानंद क्षीरसागर जिल्ह्याचे उपाध्यक्ष दिगंबर गवळी पश्चिम महाराष्ट्राचे नेते अण्णासाहेब गस्ते कायकाडी समाज संघटनेचे तालुका अध्यक्ष सूरज माने महू शहराचे अध्यक्ष पिंटू सरतापे युवकचे तालुका सरचिटणीस दीपक वनकटे महात्म आघाडीचे अध्यक्ष शहाजी माने मा तालुक्याचे उपाध्यक्ष गौतम चंदन शिवे तालुका प्रसिद्धी प्रमुख तेजस आढाव युवक नेते संजय कर्डे पक्षाचे तालुका सरचिटणीस सूरज व्हाळ कटपळ शाखाध्यक्ष दत्ता सावंत युवक नेते अनिल कांबळे दगडू कांबळे आणि चंद्रकांत काटेसाहेब यामागचा उद्देश आहे कालच या ठिकाणी महायुतीचे नेते ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला रिपाई भाजप युती झालेले आहे तसेच भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनशिया केदार सावंत यांनी सांगितलं आहे भाजप आर पी आय आणि शिवसेना गटाची युती झालेली आहे आणि त्यांनी सांगताना सांगितलं आहे की जागा फक्त भाजप आणि शिवसेनेला दिलेल्या आहे त्या संदर्भात आम्ही तातडीची रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे माझं महायुतीच्या नेत्यांना सांगणं आहे की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची आपली नैसर्गिक महायुती असताना आम्ही आपणाला जिल्हा सांगोला नगरपालिका निवडणुकीमध्ये रितसर जागा मागणी आम्ही राजाबा मागडे यांच्या बदल्या तालुका कार्यकारिणीची बैठक घेऊन आदरणीय माजी आमदार शहाजीबाब पाटील साहेब व भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतन शेख केदार यांना भेटलो त्या नग, मदे ही इतीने, मदे नगर निवडणुकीमध्येही महायुतीने रिपब्लिकन पक्षाला सांगोला तालुक्यामध्ये एकही नगरपालिकेची जागा दिलेली नाही तसेच सतरा एक दोन हजार सव्वीस रोजी रि सर रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं लेटर पॅडवर सर्व महा पदाधिकाऱ्यांच्या सहाय्य करून भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनशेख केदार सावंत यांना भेटलो महायुतीचे नेते शहाजीबाब पाटील यांना चिकमहूदमध्ये भेटून आम्ही रिपब्लिकन पक्षाला जागेची मागणी केली होती परंतु रिपब्लिकन पक्षाला या महायुतीच्या ही एक एकही जागा आम्हाला दिलेली नाही आमची जरी महायुती म्हणून घटक पक्ष असला तरी आम्हाला या नेते मंडळीने रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्याला सन्मानाची वागणूक दिलेली नाही त्यामुळं आमची त्यांच्याबरोबर बरोबर युती नाही हे सांगण्यासाठीच आजची आयोजित पत्रकार परिषद केलेली आहे दिशा आमचे रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सर्वसाहेब साहेब जिल्ह्याचे अध्यक्ष सोमनाथजी भोसले जिल्हा सरचिटणीस श्याम सुंदर गायकवाड या वरिष्ठ नेते मंडळीची चर्चा करूनच आम्ही निर्णय घेणार आहे आता पाठिंबा आमचा कुणालाच नाही महायुतीला बी नाही आणि इतर कुठल्याच पक्षाला आमचा पाठिंबा नाही आज गाव तिथं रिपब्लिकन पक्षाची ताकद मोठी आहे गाव तिथं रिपब्लिकन पक्षाची शाखा असताना जाणीवपूर्वक आम्हाला महायुतीच्या घटक पक्षाच्या नेत्याकडून प्रत्येक वेळी अपमानाची वागणूक दिली जाते कार्यकर्त्याला सन्मानाची वागणूक दिली नाही निधी वाटपात आम्हाला घेतलं नाही शासकीय कमिटीवर आमच्या कार्यकर्त्याच्या निवडी नाहीत्या त्यामुळं कार्यकर्त्यामध्ये मोठ्या प्रमाणात खतखत आहे आरोप शहाजीबाब पाटील आणि भाजप दिला दे आमचा मित्र पक्ष कोण आहे महायुती म्हणून थोरला भाव भाजप आहे आणि दुसरा भाव आम्हाला शहाजीबाब पाटील आहे यांच्याकडे आम्ही वेळोवेळी आमचं दुखणं माग मांडतोय आम्ही लेखी पत्र दिलंय त्यांना आमच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी लेखीपत्र दिलं असतानाही आम्हाला जागा दिला तुमच्या व्हॉट्सअपवर टाकलेलंच आहे आम्ही रितसर मागणी पत्र आम्ही त्यांना दिलेलं आहे पक्षाच्या वतीनं बोलली चालते आम्हाला जागा सोडा आमचे गाव पातळीवर तालुक्यात रिपब्लिकन पक्षाची ताकद मोठी आहे आटोल साहेबांना आटोल साहेबाला मारणारा जनादार मोठा आहे त्यामुळं आम्हाला कार्यकर्त्याला एक तरी आम्हाला जागा नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये दिली पाहिजे ही आमची भूमिका होती आता जर तुम्ही बोलवलं तर तुम्ही आता आम्हाला त्यांचा बोलवाय जागाच दिली नाही तर बोलवायचा प्रश्नच नाही आता आम्ही महायुतीच्या मित्र पक्षाचा कुठलाही प्रचार आणि प्रचार करणार नाही ठाम आम्ही आमच्या पक्षाचा निर्णय आम्हाला तर ना आम्हाला जर वागणूक ही व्यवस्थित देत नसली तर आम्हाला काय प्रचार करून तुम्ही निवडून येणार आणि आम्ही विजय म्हणायची काय गरज आहे आता मोलवाचा प्रश्न जागा वाटपच झालं कालच भाजप जिल्हा अध्यक्षानं सांगितलं की शिवसे आम्ही आरपीआय भाजप शिवसेना युती म्हणून लढणार परंतु भाजप पण शिवसेनेला जागा दिली आरपीआयला जागाच नाही पार्टी ऑफ इंडिया सांगोला तालुक्यातील रिबलिंग पक्षाची कायम प्रत्येक वेळेला त्यांनी विरोध केलेला आहे जागावाटपमध्ये आम्हाला सहभागी घेतली नाही अर्ज भरतानासुद्धा आम्हाला त्यांचा फोन किंवा इतर कामासाठी आम्हाला आला नाही आणि जिल्हा परिषदला नगरपालिकेला जी भूमिका नगरपालिकेला त्यांनी सुद्धा जागा दिली नाहीत पंचायत समितीला आणि न ग्रामपंच प्र ग्रामपंचायतला अगोदरसुद्धा दिल्या नाही त्या का तर आर पी आयचं लेबल म्हणलं का त्यांना खटकतं तर आम्ही ही खटकण्याची भूमिका राहणार आहे जरी आम्हाला आत्ता बोलवलं तरी आम्ही त्यांच्याशी युती करणार नाही किंवा त्यांना आमचा पाठिंबा राहणार नाही आमचा पेशल आमची जी इच्छा होईल पक्षाचा जे आदेश राहील राजाभाऊचा तेच आम्ही मान्य करू अन्यथा त्यांच्याशी आमची कधीही आत्तापर्यंत झालेली झाली युती पण आता आजच्यापासून जिल्हा परिषद पंचायत समितीला होणार नाही ही ठाम भूमिका आरपीआयची राहील दमोदर भीमराव साठे महाराष्ट्र राज्य प्रदेश उपाध्यक्ष मातंग मी या निवडणुकीमध्ये आम्हाला त्यां ज्या पद्धतीनं आम्ही पत्र वगैरे त्यांच्यासंग व्यवहार केला आम्हाला दोन जागा राखीव होत्या त्या दोन जागापैकी आम्हाला त्यांनी सांगितलं तुमचे उमेदवार कोण असतील ते उमेदवार तुमचं आम्हाला द्या आणि त्या उमेदवाराची नावं द्या आम्ही त्याच्यावर विचार करतो अशा आशयाचा आम्ही त्यांना पत्र वगैरे व्यवहार भाजपचे जिल्हाध्यक्ष आणि इथं शिवसेनेचे जे सर्व सर्व बापू पाटील व भाजपचे चैतनशिवाय केदार यांना आम्ही पत्रव्यवहार केला त्यांना आम्ही सांगितलं की त्यांनी आम्हाला सांगितलं <laughs> होतं की तुम्हाला विश्वासात घेऊन काय असेल ती पुढील कारवाई किंवा पुढचं काय असेल त्याचं मागणं तुमचं किंवा तुम्हाला विश्वासात घेऊन रिपब्लिकन पार्टी हा एक राष्ट्रीय लेवलनं आमच्याबरोबर महायुतीमधला एक घटक पक्ष आहे आणि या घटक पक्षाला पक्षा आम्ही विश्वासात घेऊनच पुढील काय असेल ते आम्ही बोलणी किंवा पुढील काय असेल ते आमचे काय तुम्हाला मागणी असेल ते आम्ही तुम्हाला कळवू असे असे याचा आम्हाला त्यांनी शब्द दिला आणि ज्या वेळेस उमेदवाराचं किंवा अर्ज भरण्याची जी वेळ येत असते आणि ज्यावेळेस आम्हाला जी चर्चा करायची वेळ येते त्यावेळेस आमच्याबरोबर आम्हाला अपमानस्पद वागणूक देऊन आम्हाला त्याचा विचार न करता काल काल आता काल झालेल्या नगरपालिका निवडणुकीमध्ये सुद्धा आम्हाला अशाच पद्धतीचं आर पी आयला केलं आणि आता हे सुद्धा आगामी जी निवडणूक आहे त्यासुद्धा निवडणुकीला आम्हाला त्या मित्रपक्षाने आम्ही घटक पक्ष असून माहितीतला आम्हाला जर अशी अपमानस्पद वागणूक मिळत असेल आणि आम्हाला जर योग्य तो न्याय मिळतच नसेल तर आम आमचं त्यांना एवढं सांगणं आहे की ह्या सांगोला तालुक्यामध्ये होणारे निवडणूक आगामी आता चालू निवडणूक आहे त्या चालू निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया याचा कुठलाही संबंध या पुढाऱ्याने कुणीही इथं घ्यायचा नाही या स्थानिक लेवलला आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही आम्ही त्यांना कुठल्याही अँगलनं कुठल्याच पद्धतीनं आम्ही त्यांना सहकार्य करणार नाही ही आमची ठाम भूमिका आहे आणि या ठिकाणी आम्ही पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगू इच्छितो की या सांगोला तालुक्यामधल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या नावाचा वापर झेंड्याचा वापर किंवा गावातल्या पुढाऱ्याबरोबर किंवा आमच्यातल्या कुठल्या कार्यकर्त्याबरोबर त्यांचं कुठलंही बोलणं किंवा कुठलाही आमच्याबरोबरचा कुठला व्यवहार किंवा कुठलाही संबंध त्यांच्याबरोबर आम्ही ठेवणार नाही हे या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो पार्टी ऑफ इंडिया आठवले गट या गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रात असलेले माननीय समाज कल्याण न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब हे सगळ्या देशाचं नेतृत्व करतात काश्मीर काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत प्रत्येक स्टेटमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची शाखा आहे त्याचबरोबर महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माननीय राजाभाऊ सरोदी सरवदे हे राज्याचं नेतृत्व करतात आणि राज्याचं नेतृत्व करणारा नेता हा खंबीर नेता आहे आणि त्या खंबीर नेत्याच्या नेतृत्वाखालीच सर्व सांगोला तालुका जी कार्यकारिणी आहे तालुक्यावरती आहे जिल्ह्यावरती आहे पश्चिम महाराष्ट्रावरती आहे ह्या सगळ्या कार्यकारिणीला ॲथोराइज साहेबांचं आणि प्रदेशाध्यक्षाचं पत्र आहे ही कार्यकारिणी आज जी पत्रकार परिषद घेतली ती जाहीरपणे सांगती की बाबा या देशामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया भारतीय जनता पार्टी आणि एकनाथजी शिंदेसाहेब यांची शिवसेना ही एकी युती आहे परंतु तालुक्यामध्ये आजची परिस्थिती अशी आहे की भाजपचा किंवा शिवसेनेचा एकही एक पदाधिकारी आणि जे प्रमुख प्रमुख नेतृत्व करतात त्यांनी आर पी आयचा कुठलाही विचार न करता या जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतीला विचारात न घेता किंवा जागा न देता नगरपालिकेलाही तशीच परिस्थिती होती त्यामुळं आज या कार्यकर्त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो अगदी योग्य निर्णय या निर्णयामुळे जर फरक पडल तर तुम्हाला परत आठवल की बाबा येणाऱ्या आगामी प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण यांना जागा दिली किंवा सन्मानानं बोलवलं तरच आपला फायदा होऊ शकतो अन्यथा आपलं नुकसान आहे याचा विचार करावा आणि मग ठेवावं जनतेला काय आवाहन करणार जनतेला आवाहन करणार जी आमची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची सोलापूर जिल्ह्यामध्ये सांगोला तालुका अग्रेसर आहे तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये आमची शाखा आहे आमच्या शाखेतल्या शाखा अध्यक्ष शाखेतली जी माणसं कामं करणारी आहेत परत यावेळे दोन्ही वेळेला पंढरपूर लोकसभा मतदारसंघ असताना आठवले साहेबांच्या खासदार फंडातून तालुक्यामध्ये असं एकही गाव नाही की जिथं खासदार फंडातला निधी पोचलेला नाही आहे मग ते टेलिफोनच्या माध्यमातून असो कुठल्याही माध्यमातून असो पक गॅस शेगड्या देण्यापासून नाही का गॅस कुपन देण्यापासून भरपूर योगदान दिलेलं आहे असं एकही खेडेगाव नाही आहे की जिथं समाज मंदिर मंदिर तालीम याला खासदार फंडाचा निधी दिलेला नाही हा सगळ्या गोष्टींचा विचार करून आम्ही यांच्या विरोधात जी भूमिका घेणार ती प्रत्येक जनतेला किंवा मतदाराला किंवा आमच्या कार्यकर्त्याला उद्देशून सांगणार की बाबा आपल्याला इथं अपमानकारक वागणूक दिलेली आहे कार्यकर्त्याला आपला विचार केलेला नाही आहे याचा तुम्ही विचार करावा आणि निर्णय घ्यावा